हा नंदी गाभाराच्याच बाहेर का असतो एकदम समोर असतो पहा जसं की आपण गणपती बाप्पाच्या मंदिरात जर गेलो देव तर गणपती बाप्पाच्या जवळ आपल्याला उंदीर मामा दिसतात त्यांचं वाहन आहे मोशक देवादेव विष्णू देवाच्या मंदिरात आपण गेलो तर आपल्याला विष्णू देव शेष नागावरती विराजमान असलेल्या आपल्याला मूर्ती दिसतात परंतु भगवान शिवशंकराच्या मंदिरात गेलो आपण तर भगवान शिवशंकराच्या मंदिराच्या बाहेर म्हणजेच मं� गाभाराच्या बाहेर नंदी असतो आणि हा नंदी गाभाराच्याच बाहेर का असतो एकदम समोर असतो पहा तर याचं रहस्य आपण जाणणार आहोत आणि विशेष म्हणजे बांधवांनो नंदीचा जन्म हा हा आईच्या गर्भातून झालेला नाही कसा झाला नंदीचा जन्म हे एक रहस्यमय सुंदर अशी कथा आज आपण जाणणार आहोत ही कथा ऐकल्यानंतर भगवान शिवशंकरांची भक्ती एकनिष्ठ कशी करावी हा एक मार्ग आपल्याला या कथेमधून नक्की मिळेल आणि त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की पहा ऐका मराठी कथाकथन चॅनल मध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे तर बांधवांनो शिलाद नावाचे एक महान ऋषी असतात तपचारी असतात आता आपल्याला शिलाद म्हटलं तर थोडं आश्चर्य वाटेल नावाच शिल म्हणजे दगड तर बांधवांना हे ऋषी दगड खात होते म्हणून त्यांना शिलाद हे नाव पडलं बघा दगडच खायची ते फार मोठी तपचारी होते परंतु त्यांना मूलबाळ नव्हतं त्यांच्या मनामध्ये एक इच्छा आली की आपल्याला मूल अपाजेल त्यांनी एक फार मोठा यज्ञ केला आणि यज्ञ करून इंद्रदेवाला प्रसन्न करून घेतलं इंद्रदेव त्या ठिकाणी उपस्थित झाले ऋषी महाराजांना विचारलं की ऋषी महाराज आम्ही प्रसन्न आहोत तुमच्यावरती तु, तुम्हाला पाजेल ते काय तुम्ही मागा त्यावेळेला शिलाद ऋषींनी सांगितलं की हे इंद्रदेवा मला मूल पाहिजे परंतु असं मूल पाहिजेल की जन्म आणि मरणाच्या चक्रातून चा सुटलेलं मूल पाहिजे म्हणजे अमरत्वाचं वरदान त्याला पाहिजेल असं मूल तुम्ही मला द्या इंद्रदेवाने त्यावेळेला सांगितलं की ऋषी महाराज मी तुम्हाला मूल देऊ शकतो परंतु या मुलाला मी अमृत्वाचं वरदान देऊ शकत नाही कारण तो अधिकार माझा नाही अमरत्वाचा वरदान देण्याचा तर तुम्हाला भगवान भक्ती त्यांना प्रसन्न करून घ्यावं लागल आणि तेच तुम्हाला मूल देऊ शकतात आणि त्या ठिकाणी इंद्रदेव निघून गेले आणि त्याच क्षणापासून शिलाद ऋषींनी भगवान शिवशंकराची तपचारा चालू केली थोर अशी तपचारा केली आणि त्यावेळी भगवान शिवशंकर त्या ठिकाणी आले बघा आणि शिलादृषींना म्हणाले की ऋषी महाराज तुम्हाला काय पाहिजे मी प्रसन्न आहे तुमच्यावरती आणि त्यावेळेला शिलादृषींनी सांगितलं हे देवादेव महादेव मला असं मूल पाहिजे की ते मूल तुमच्यासारखं पाहिजे तुमचा अंश त्याच्यामध्ये पाहिजे आणि आणि मृत्यूचं चक्र आहे त्याच्यापासून दूर राहणार पाहिजे म्हणजे त्याला अमरत्वाचं वरदान पाहिजे आणि बांधवांना देवादेव महादेवनी तथाच तो म्हटलं भोळा शिवशंकर आणि नंतर बांधवांनो शिलाद ऋषींना सुंदर असं एक बाळ मिळालं बघा जे बाळ आहे बांधवांनो आईच्या गर्भातून झालेलं नाही भगवान शिवशंकराच्या वरदानं प्राप्त झालेलं बाळ आहे शिलादृषी फार आनंदी झाली की मला बाळ मिळालं भगवान शिवशंकराच्या वरदानानं भगवान शिवशंकराचा औच असलेलं बाळ मिळालं आनंदी झाली आणि त्या आनंदामध्ये त्या बाळाचं नाव हे नंदकिशोर ठेवण्यात आलं तर बांधवांनो नंदन, शब्द नंदन हा शब्द संस्कृतमध्ये येतो नंदन म्हणजे आनंद देणारा सुंदर असं बाळ झालं झालेलं जे बाळ आहे ना अतिशय बुद्धिवंत होत कारण ह्या बाळानं चारही वेदांचा अभ्यास केला बाळ हळूहळू मोठं व्हायला लागलं आणि एके दिवशी शिलाद ऋषींच्या घरी दोन साधू आले साधूंचा पहुंचार सगळा केला सेवा केली साधूंच्या पाया पडण्यासाठी हे जे बाळ आहे नंदकिशोर ते बाळाने पाय धरले साधूंचे आता मला साधू महाराज काहीतरी वर देतील त्यावेळी साधूंनी वर त्यांना दिला नाही नुसता हात ठेवला डोक्यावर हे दृश्य शिला ऋषींनी पाहिलं आणि शिलादृषी तात्काळ जवळ आले आणि त्या ऋषींना विचारलं की आमच्या नंदकिशोरला असं वरदान का दिलं नाही काय आशीर्वाद का दिला नाही काय चुकलं का आमच्याकडून आणि त्यावेळी त्या दोन्ही साधूंनी सांगितलं की ऋषी महाराज तुमच्याकडून काही चुकलं नाही परंतु तुमचं हे दिव्य सुंदर असं बाळ जे आहे नंदकिशोर हा फक्त एकच वर्ष जगणार आहे वरदांत भगवान शिवशंकरने दिलेलं अमृतवाचं आणि ह्या दोन्ही हे बाळ एकच वर्ष जगणार आहे हे शब्द चिला ऋषींच्या कानावरती पडताच फार दुःख झालं त्यांना फार दुःख झालं की असं कसं झालं असं भगवान शिवशंकरने मला का फसवलं म्हणून आपल्या वडिलांचं दुःख या नंदकिशोरला किशोरला नाही बघा फार त्याला वाईट वाटलं आणि हे नंदकिशोर जंगलामध्ये निघून गेलं रात्रीच बघा आणि जंगलामध्ये निघून गेल्यानंतर त्या जंगलामध्ये घोर अशी भगवान शिवशंकराची तपचारा चालू केली या बाळानं बघा जी सांगितलं एक वर्षात हे बाळ मारणार हे सत्य जाणण्यासाठी घोर तपचारा केली आणि भगवान शिवशंकराला प्रसन्न करून घेतलं भगवान शिवशंकर त्या ठिकाणी आलं आणि ह्या नंद किशोरला उठवलं अरे बाळा म्हणजे तुला दुःखी होण्याची काही गरज नाही कारण तुझ्यामध्ये असणारा अंश मीच आहेस आणि तुझ्या घरी आलेले साधू हे मीच पाठवले होते मी तुझ्या वडिलांची परीक्षा घेण्यासाठी तुझा मृत्यू वगैरे का आई होणार नाही तू आमर आहेस नंदिशोरने देवादेव महादेवांचे पाय पकडले प्रणाम केला आणि त्यावेळी भगवान शिवशंकर या नंद किशोरला कैलासावरती घेऊन गेले आणि कैलासाची सुरक्षेची जिम्मेदारी नंदकिशोरकडे कडे दिवसामागून दिवस जात होते हा जो नंद किशोर अतिशय प्रामाणिक प्रत्येक क्षण महादेवांचीच भक्ती इतका हा प्रामाणिक होता आणि हा सगळा प्रामाणिकपणा पाहून भगवान शिवशंकर परत प्रसन्न झाले बघा नंदकिशोर वरती त्याला आपलं वाहन बनवलं आणि वाहन बनवण्यासाठी त्याला बैलाचं स्वरूप त्या ठिकाणी देण्यात आलं भगवान शिवशंकर नंदीलाच वाहन बनवलं आणि तिन्ही लोकांची यात्रा केली बांधवांना यात्रा केल्यानंतर या नंदीचा जो प्रामाणिकपणा आणि भक्ती पाहून भगवान शंकर अतिशय परत प्रसन्न झाले आणि नंदीला विचारलं की तुला काय पाहिजे ते माग त्यावेळी नंदीने सांगितलं हे देवा मला धन संपत्ती काही नको परंतु मला असं वरदान दे की प्रत्येक क्षण ही मी तुमचीच भक्ती केली पाहिजे माझी नजर हटली नाही पाहिजे की हे नंदी तू प्रत्येक क्षण माझीच भक्ती करशील आणि सगळ्यात आवडता भक्त तू माझा आहेस ज्या ठिकाणी मी असल त्या ठिकाणी तू बाहेर बसायचं म्हणून बांधवांना आप कुठेही महादेवाच्या मंदिरात जा नंदी बाहेर असतो नंदीची जी नजर आहे ती भगवान शिवशंकराकडे सरळ असते बघा गाभाराच्या बाहेर समोर नंदी असतो आणि नंदीचे जे कान आहेत ते हे निमित्त टवकारलेले असतात बांधवांना उजवा जो कान आहे काय येते का चरी बाजून हे नंदी पाहत असतो संरक्षणासाठी बघा आणि जो डावा कान आहे जो कोणी प्रामाणिक भक्त भगवान शिवशंकराच्या मंदिरात येईल त्याची इच्छा त्याच्या अडचणी नंदी ऐकून त्या ठिकाणी घेतो आणि नंतर भगवान शिवशंकरांना सांगतो जाऊन आणि त्या भक्ताच्या इच्छा पूर्ण होत्या त्याचं कारण बांधवांनो भगवान शिवशंकर हे तपचार्यामध्ये असतात तपचारा त्यांची संपल्यानंतर नंदी भगवान शिवशंकरांना सांगतो की आपल्या भक्ताच्या ज्या इच्छा आहेत काय अडचणीत त्या सांगतो कुठल्या भक्ताने काय आहेत आणि त्या सगळ्या इच्छा त्या भक्ताच्या त्या ठिकाणी पुऱ्या होतात तर बांधवांनो महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कुठेही जा आपण नंदी हा भगवान शिवशंकराच्या गाभाराच्या समोर असतो आणि नंदीला अमरत्वाचं वरदान हे भगवान शिवशंकरांनी दिलेलं त्यामुळे प्रत्येक क्षण हा नंदी भगवान शिवशंकरांच्याकडेच पाहत असतो आणि भक्ती करत असतो प्रत्येक क्षण हा बघा दुसरं म्हणजे भगवान शिवशंकरांची वरदान दिलं नंदीला की येणारा जो भक्त आहे तो तुझ्या पहिला पाया पडेल आणि नंतर माझ्याकडे येईल म्हणून बांधवांनो बघा आपण मंदिरात गेल्यानंतर नंदीच्या पहिलं पाया पडतो आणि नंतर भगवान शिवशंकरांच्याकडे जातो हे वरदान भगवान शिवशंकरांनी नंदीला दिलेले आहे विशेष सांगायचं सा म्हणजे बांधवांनो मंदिरामध्ये आपण गेल्यानंतर नंदी आणि भगवान शिवशंकर याच्या मधी कधीच उभं राहायचं नाही कारण आपण नंदीच्या समोर जर उभं राहिलो तर जी नंदीची नजर जी आहे ती भगवान शंकरावरती ते असते आणि त्याच्या भक्तीमध्ये तो खंड पडतो पण आपण मंदिरात गेल्यानंतर नंदीचं दर्शन घ्यायचं पण पटकन बाजूला सरून मग भगवान शिवशंकराकडे जायचं हे त्रिकाल सत्य सुंदर अशी कथा आहे बांधवांनो याच्यातून आपल्या कथेतून घ्यायचंय की देवाची भक्ती ही एकनिष्ठ किती करायची कशी करायची नंदी सारखी करायची असते तर बांधव नंदीच्या जन्माचं रहस्य नंदी, नंदी मंदिराबाहेर का असतो हे जर आपला सुंदर अशी कथा आवडली असेल तर आमच्या चॅनल आपण नक्की लाईक करा चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमसि शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या आपण कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहतोय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा जय हिंद जय जै भारत